नमस्कार बालमित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. आशा बाळगतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार. मराठी विषय म्हटलं की व्याकरणाची गरज असते आणि व्याकरण म्हटलं की व्याकरणामध्ये समानार्थी शब्द आलेच. पदोपदी व्याकरण आपण वापर करीत असताना समानार्थी शब्दाची गरज असते. तर काही निवडक आणि तुम्हाला माहीत असलेलं किंवा नसलेलं समानार्थी शब्द या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर सुरुवात करूया. उल्हास. उल्हासला समानार्थी शब्द आहेत आनंद किंवा उत्साह. उद्देश. उद्देश म्हणजे हेतू. उगीच. उगीच म्हणजे विनाकारण. उद्गार. उद्गार म्हणजे बोल किंवा वचन. उपद्रव. उपद्रवाला समानार्थी शब्द आहेत त्रास. उपानह. उपानह म्हणजे जोडा. उपवन. उपवन म्हणजे बगीचा. उनाडकी. उनाडकीला समानार्थी शब्द आहेत टबाडकी. उपस्थित. उपस्थित म्हणजे हजर. उभारणी. उभारणीला समानार्थी शब्द आहे बांधणी. ऋण. ऋण म्हणजे कर्ज. एरवी. एरवीला समानार्थी शब्द आहेत नाहीतर. कन्या. कन्या म्हणजे मुलगी. कबूल. कबूलला समानार्थी शब्द आहेत मंजूर किंवा मान्य. करणी. करणीला समानार्थी शब्द आहेत कृत्य. खग. खग म्हणजे पक्षी. खडसावणे आणि खडसावणेला समानार्थी शब्द आहे दरडावणे. खंत. खंत म्हणजे खेद. खाशी. खाशीला समानार्थी शब्द आहेत विशेष. खिन्न. खिन्न म्हणजे उदास. खोंड. खोंडला समानार्थी शब्द आहेत गोऱ्हा.
गड, गड म्हणजे किल्ला. गवसणे, गवसले समानार्थी शब्द आहेत सापडणे. गाढ, गाढ म्हणजे खूप. गुर्मी, गुर्मीला समानार्थी शब्द आहेत ताठा किंवा आढ्यता. गुन्हा, गुन्हा म्हणजे अपराध. गोटा, गोटाला समानार्थी शब्द आहेत पाषाण किंवा दगड. तर अशा काही समानार्थी शब्द या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. नक्कीच तुम्हाला मराठी विषयात पदोपदी कामी येणार आहे, उपयोगात येणार आहे. तर हे सगळं समानार्थी शब्द तुम्ही पाठांतर करा, कारण गुरुजी जेव्हा तुम्हाला विचारणार तेव्हा तुम्ही लवकर तुमच्या मित्राच्या आधी उत्तर देऊ शकणार. म्हणून या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये या समानार्थी शब्द जे आहेत त्या सर्व तुम्ही पाठांतर करून ठेवा. म्हणजे शाळा सुरू झाली आणि मराठी विषयाला शिकवण्यास सुरुवात झाली की तुम्ही लगेच तुम्हाला विचारलं तर तुम्ही या समानार्थी शब्दांचं उत्तर लवकर देऊ शकता आणि तुमचं शिक्षक मात्र तुमच्यावर नक्कीच खुश होणार. तर या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये नक्कीच तुम्ही या सर्व शैक्षणिक व्हिडिओंचा पुरेपूर उपयोग कराल, पाठांतर करून ठेवाल अशी आशा बाळगतो. नवीन असाल तर हा murli studio शैक्षणिक यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन नवीन माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचणार. एवढंच नाही, आपल्या मित्रांना पण शेअर करा, त्यांना पण या शैक्षणिक माहितीचा नक्कीच पुरेपूर फायदा होणार आणि अशी मला आशा आहे. तर मित्रांनो, नवीन शैक्षणिक व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना नमस्कार. आनंदी राहा, सुखी राहा, अभ्यास करत राहा. अभ्यासात मात्र सातत्य ठेवा. नक्कीच तुम्ही एक दिवस हुशार बनणार. सर्वांना टाटा, बाय बाय.